अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
चे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आद्यक्रांती गुरु वस्ताद लहुजी साळवे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलितांचे दैवत लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई आंबेडकर, राजमाता जिजाऊ भोसले, माता अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब गोपले, संजूभाऊ ताकतोडे व बहुजनाच्या संरक्षणासाठी ज्या ज्या महामानवांनी आपले बलिदान दिले त्या सर्व महामानवांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या भाषणास सुरुवात करते. सर्वप्रथम भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी दामोदरदास मोदी यांचे मी आभार मानते की त्यांनी कॅबिनेट बैठकीत जातीनिहाय जनगणना करण्याचे निर्देश दिले आहेत. सकल मातंग समाज निर्धार महामोर्चाच्या राज्यस्तरीय बैठकीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठवाड्याची शान माननीय माजी आमदार श्री अविनाश घाटे साहेब, प्रमुख मार्गदर्शक माननीय आमदार श्री सुनील भाऊ कांबळे, माननीय आमदार श्री अमित भाऊ गोरखे, माननीय आमदार श्री जितेश भाऊ अंतापूरकर, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू माननीय श्री सचिन भाऊ साठे, माजी मंत्री माननीय श्री रमेशजी बागवे साहेब, माजी मंत्री माननीय श्री लक्ष्मण ढोबळे साहेब, मास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाभाई सूर्यवंशी, लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक माननीय श्री विष्णुभाऊ कसबे, माननीय श्री सतीश कावडे बाबा, माननीय श्री आनंद गुंडुले साहेब, माननीय श्री ॲडव्होकेट सुरेंद्र घोडसकर साहेब, माननीय श्री मारुती वाडेकर साहेब, माननीय श्री ॲडव्होकेट राम चव्हाण, राष्ट्रपती पुरस्कृत आदर्श शिक्षक माननीय श्री शिवा कांबळे सर, दैनिक साहित्य सम्राटचे कार्यकारी संपादक तथा मास संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माझे दैवत माननीय श्री सूर्यकांत दादा तादलापूरकर, माझे काका गणेश तादलापूरकर, माननीय श्री नितीन तलवारे व सन्माननीय व्यासपीठ. वेळेचा अभाव असल्या कारणाने सर्वांचे नाव घेणे शक्य नाही, त्यासाठी क्षमा असावी. तसेच इथे जमलेल्या माझ्या समाज बांधवांना सप्रेम जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. आज या ठिकाणी महत्वाकांक्षी राज्यस्तरीय बैठक आयोजित केली आहे, हे तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, यात काही वाद नाही. परंतु का आयोजित केली आहे असाही प्रश्न पडला असेल ना, तर या राज्यस्तरीय बैठकीमध्ये आपला समाज राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, शासकीय, निमशासकीय नोकर भरती, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळ व जिल्हा उद्योग कर्ज प्रकरणे यामध्ये आपला वाटा आपल्याला आजपर्यंत हक्काने मिळाला नाही. आपल्या अनुसूचित जातीमध्ये एकूण एकोणसाठ जातीसह पोटजाती आहेत, एकूण आरक्षण तेरा टक्के आहे. एवढे असून सुद्धा आपल्या अन्नावर का?
यासाठीच ही बैठक आयोजित केली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलित म्हणजे आपल्या अनुसूचित जातीसाठी स्वतंत्र तेरा टक्के आरक्षण संविधानामध्ये दिले आहे की या एकोणसाठ जाती अतिमागास आहेत आणि या जातीला मानवासारखे सन्मान मिळावे असे त्यांचे स्वप्न होते. मात्र या तेरा टक्के आरक्षणमध्ये एकोणसाठ जातीपैकी एक जात वगळली तर बाकीच्या अठ्ठावन्न जातींना म्हणावा तसा आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. याच गोष्टी पोटतिडकीने सांगण्यासाठी समाजाचे राजकीय पुढारी आपल्यासमोर उपस्थित आहेत. मला माझ्या समाजाचं काही देणं आहे असे या लोकांनी निर्धार करून एक पाऊल पुढे टाकले आहे. जर आपण यांच्या हाकेला धावून गेलो तर येणाऱ्या काळात आपल्या समाजावर अन्याय होणार नाही. माता वालुबाई भाऊराव साठे यांनी जर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना जन्म दिला नसता तर मुंबई ही महाराष्ट्रात राहिली नसती. छत्रपती शिवाजी महाराज हे रशियाला कळाले नसते. अण्णाभाऊंची विचारश्रेणी आणि बुद्धिमत्ता किती महान असेल. अण्णाभाऊ हे फक्त दीड दिवस शाळा शिकले होते, म्हणजे एकूण पाच तास, त्यापैकी एक तास खेळ जेवण, उरले किती चार तास. चार तास म्हणजे दोनशे चाळीस मिनिट आणि दुसऱ्या दिवशीचे दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिट, असे एकूण तीनशे साठ मिनिट शाळेत गेलेले एकमेव व्यक्ती म्हणजे डॉक्टर अण्णाभाऊ साठे हेच आहेत. कारण फक्त तीनशे साठ मिनिट ते शिक्षणाच्या प्रवाहात आले होते. त्या शिक्षणाच्या आधारे त्यांनी वयाच्या सतराव्या वर्षापासून पोवाडे लिहायला सुरुवात केली. त्यांचा पोवाडा रशियाच्या राष्ट्रपती गे गेला. अभिमानाची गोष्ट म्हणजे तो पोवाडा सत्तावीस भाषांमध्ये अनुवादित केला गेला आहे. अण्णाभाऊंनी पस्तीस कादंबऱ्या, पंधरा लघुकथा, दहा पोवाडे, बारा पटकथा, एक प्रवास वर्णन असे विपुल प्रमाणात लेखन केले. त्यांनी लाल बावटा नावाचं पथक चालू केले. हे पथक महाराष्ट्रात अतिशय प्रसिद्ध झालं होतं. आजची जमलेली गर्दी काहीच नाही. अण्णाभाऊ साठेंनी निर्माण केलेलं नाट्य पाहायला सत्तर हजार लोक आले. आज बरेच लोक त्यांच्या लिखाणावर पीएच डी घेत आहेत. त्या काळी अण्णाभाऊंच्या घरची परिस्थिती अतिशय बिकट होती. एका वेळचे खायचे वांदे होते. शिक्षणासाठी पैसा तर खूप मोठी गोष्ट. तेव्हा त्यांनी शिक्षणाच्या साहाय्याने कामगार, मोलमजूर यांच्यासाठी लढा दिला. त्याचबरोबर मुक्ताई साळवे म्हणतात की आमचा धर्म कोणता असा प्रश्न विचारल्यानंतर तेथील गव्हर्नर त्यांना बक्षीस देण्यासाठी बोलवतो. त्या काळी त्या इंग्रजीमध्ये म्हणतात की we don't need gift, I need library. आम्हाला बक्षीस नाही तर पुस्तके द्या. अगदी त्याचप्रमाणे आम्हाला स्तुती नाही तर स्वतंत्र आरक्षण द्या. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय राजकीय सामाजिक नेत्यांनी जर एक संघटित होऊन समाजासाठी वज्रमूठ बांधल्यास आपल्या समाजावर कसल्याच प्रकारचे अन्याय अत्याचार करण्याची कोणाची हिंमत होणार नाही असे मला वाटते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संशोधन केंद्राचा मला विरोध नाही, पण त्या ठिकाणी मातंग समाजासह इतर सत्तावन्न जातीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासिकामध्ये सखोल चौकशी केली तर एस सी म्हणून बौद्ध समाजाचेच वर्चस्व पाहायला मिळते. जर निपक्षपातीपणे तत्कालीन संचालकांनी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व जातीनिहाय पात्रतेनुसार तेरा टक्के आरक्षणाच्या वर्गवारीप्रमाणे एकोणसाठ जातींच्या विद्यार्थ्यांना लाभ दिला असता तर नक्कीच आपल्या समाजासह उर्वरित सत्तावन्न जातीमध्ये सुद्धा M P S C, U P S C अधिकारी, कर्मचारी, उद्योजक घडले असते. बार्टीमध्ये एकाच जातीला विशिष्ट तेरा टक्के आरक्षणाचा लाभ दिल्यामुळे त्याच जातीची प्रगती झाली असून आपल्या समाजावर अंधकारमय जीवन जगण्याची वेळ आली आहे. आपले आमदार, खासदार, विविध संघटनांनी हा लढा तेव्हाच उभा केला असता तर आपल्या समाजासह इतर सत्तावन्न जातींना याचा लाभ झाला असता. चला, देर ही सही दुरुस्ती आ गई. दवंडी मोर्चा जवाबदार आंदोलनाशी शासनाने गांभीर्याने दखल घेत आपणास अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संशोधन केंद्र दिले. मात्र त्याचा फायदा काय? कागद काळे केले आणि आपल्या समाजासाठी स्वतंत्र आरटी दिली. पण आरटीचा कारभार आज सुद्धा बार्टीने चालतो. आरटीच्या नावाने महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यामध्ये स्वतंत्र प्रकाशन प्रशिक्षण केंद्र सुद्धा नाही. ही नावालाच आरटी आहे की काय? यामध्ये सन्माननीय महोदय, स्वतंत्र आरटी चालू करून प्रशिक्षण केंद्र कसे उभे करता येईल यासाठी शासनाला धारेवर पकडणे गरजेचे आहे. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातीला एकूण तेरा टक्के आरक्षण दिले आहे. या तेरा टक्केमध्ये शासकीय, निमशासकीय नोकरी, विधानसभा, लोकसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तेरा टक्के आरक्षण असून आपणास काय मिळाले? ठेंगा. आरक्षण उपवर्गीकरण अ ब क ड क्रमाप्रमाणे पाहिले तर मातंग समाजाच्या नागरिकांना प्रत्येक क्षेत्रात दोन ते चार तरी जागा वाट्याला राहिल्या पाहिजेत का नाही? माझं मत आहे होय. कारण एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेमध्ये मातंग समाज व बौद्ध समाजाची लोकसंख्या एकूण एकोणीस वीसच्या फरकाने होती. या जनगणनेच्या आधारे जर आपणास वर्गीकरण आरक्षण मिळाले असते तर आपल्या समाजाचे बंधू भगिनी प्रत्येक क्षेत्रात कार्यरत राहिले असते. याकडे आपल्या समाजाने गांभीर्यपूर्वक कधीच लक्ष दिले नाही. म्हणून क्वचितच पदवीधर झालेले विद्यार्थी आपल्या समाजात मिळतील. त्यामागची दुसरी पार्श्वभूमी अशी आहे की जे पदवीधर झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी नोकरीसाठी फॉर्म भरला तर त्या ठिकाणी आपला वाढपी नसल्या कारणाने व स्वतंत्र आरक्षण नसल्यामुळे आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांना निराशाचे प्रमाणपत्र दिले जाते. म्हणून आताच आपला जो अबकड आरक्षण वर्गीकरण निर्धार मोर्चा यशस्वी करण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी समाजातील प्रत्येक बंधू भगिनींनी सहभाग नोंदवून आपली मागणी गांभीर्याने रेटून धरल्यास व आपल्या मोर्चाशी गांभीर्याने दखल शासनाने घेतल्यास नक्कीच येणाऱ्या जून शैक्षणिक वर्षापासून बऱ्याच माझ्या समाज बांधवांना शैक्षणिक लाभ मिळेल. तसेच जे पदवीधर असून सुद्धा मोलमजुरी करतात ते येणाऱ्या काळात स्वतंत्र आरक्षणावर अधिकारी, कर्मचारी, उद्योजक असतील. आंबेडकरांना अपेक्षित असलेले एकोणसाठ जातींची उन्नती होण्यास वेळ लागणार नाही. आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्यासारखी परिस्थिती कोणाचीही नाही असे मला वाटते, कारण प्रत्येकाच्या घरी थंड हवा घेण्यासाठी कूलर, पंखा, एसी, त्याचबरोबर बाहेर फिरण्यासाठी मोटारसायकल, चारचाकी वाहन आणि राहण्यासाठी आपापल्या परिस्थितीनुसार घर असेल. तसेच प्रत्येकाकडे किमान वीस हजाराचा मोबाईल असेल. मग एवढ्या सुखसुविधा असताना सुद्धा उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यास अडचण काय? आता ही आरक्षणाची लढाई स्वतःशी युद्ध आहे मित्रा. आता थकायचं नाही. जोपर्यंत आपल्याला स्वतंत्र आरक्षण मिळत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. लाख येतील उद्ध्वस्त करणारी वादळे, पण आता झुकायचं नाही. बाजू थकेल, ऊर फुटेल, पण आता आपल्या पुढच्या पिढीच्या भवित्यासाठी घाबरायचं नाही. जोपर्यंत आपल्या हक्काचे स्वतंत्र आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मागे हटायचं नाही, तोपर्यंत मागे हटायचं नाही. येथे जमलेल्या सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की येणाऱ्या वीस मेच्या मोर्चामध्ये आमच्या आरक्षणाचा वाटा कुठं आहे र असे जाब विचारत आपल्या आरक्षणाचा वाटा घेण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे व तसेच माझ्याकडून अनावधानाने कोणाचे मन दुखवले असतील तर क्षमा असावी. मला माझे मत मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी सकल मातंग समाजाची आभारी आहे. येणाऱ्या वीस तारखेला मी पण येते, तुम्ही पण या. आपलं एकच लक्ष, स्वतंत्र आरक्षण. धन्यवाद.
अतिशय सुंदर विचार मांडले मानसी, धन्यवाद. जिल्हा.